आ आ आ आ प्रथम नमो गिरिजासुत गणपती, प्रथम नमो गिरिजासुत गणपती. प्रातः समय उठ कर मैं ध्याऊं, प्रातः समय उठ कर मैं ध्याऊं, सुमिरत नाम तिहारो तिहारो. प्रथम नमो गिरिजासुत गणपती, प्रथम नमो गिरिजासुत गणपती. एकदंत गजकर्ण कहावे, एकदंत गजकर्ण कहावे, रिद्धि सिद्धि के दाता होवे, रिद्धि सिद्धि के दाता होवे. वंदन तुझको हे परमेश्वर, पूरन काम हमारो हमारो. प्रथम नमो गिरिजासुत गणपती, प्रथम नमो गिरिजासुत गणपती. जय गणेश जय गणेश देवा, अष्टविनायक बहु सुख देवा. जय गणेश जय गणेश देवा, अष्टविनायक बहु सुख देवा. जय गणेश जय गणेश देवा, अष्टविनायक बहु सुख देवा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे मोरया मोरया विशेष कार्यक्रमात, कारण हाच जयघोष आपल्या रस्त्यांवर ऐकू येतोय आणि हाच जयघोष पाहायला आपल्याला कधी मिळायची इच्छा होती आणि तो आपल्याला पाहायला मिळतोय, कारण बाप्पा आलेत, बाप्पांचा धमाल सुरू आहे आणि खऱ्या अर्थानं एक वेगळी भक्तिरंग आपण बाहेर पाहतो आणि तोच भक्तिरंग दाखवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या स्टुडिओतसुद्धा केला आहे. पहिल्या गाण्यानंतर खरं तर वेगळं इंट्रोडक्शन करून देण्याची काही गरज नाही, कारण आपल्यासोबत शमिका आणि राधिका आहेत. खूप खूप स्वागत तुमचं दोघांचं. आणि काय कमाल सुरुवात केली तुम्ही. आणि गणपती आहे, गणपती म्हटल्यावर अनेक गोष्टी येतात, त्यासोबत या दोघींचं स्पेशालिटी अशी आहे की ती कोकणातले तो, त्यामुळे ते सगळं रक्तात आपल्या बाप्पा असतो आणि सगळ्या गोष्टी. पण आता कोकणातून येताना नवी मुंबईपर्यंत तू तू माहोल पाहिलाय शमिका, काय माहोल म्हणशील ग, काय महाराष्ट्राचा रंग असतो यात वेळी?
प्रश्नच नाही. आणि अ, माझा हा अत्यंत आवडीचा उत्सव आहे गणेशोत्सव, कारण अ, खूप आठवणी लहान लहानपणीच्या आहेत आणि आम्ही दोघी टिळकाई गणेशोत्सव मंडळाच्या मंचावरती गाणं सादर करत करत आम्ही मोठ्या झालो आहे.
हो.
त्यामुळे ती अ, सार्वजनिक गणेशोत्सवाची जी अ, काय म्हणू आपण एनर्जी असते, जो उत्साह असतो किंवा ग- बाप्पांना आणताना आणि अ, विसर्जन करताना लेझीम असतो कोकणात, तर हे सगळं कोकणात अनुभवायला मिळतं.
राईट.
एकत्र येऊन ते डेकोरेशन करणं वगैरे खूप आठवणी आहेत. त्यामुळे रत्नागिरीतला नेहमीच स्पेशल असतो गण गणेशोत्सव. <laughs>
खरं तर प्रेक्षको आज आठवणी मॅच होणार आहेत, कारण बहिणी आहेत ना आज आपल्यासोबत, त्यामुळे आज सेम सेम आठवणी होणार आहेत.
हो, सेम पिच सेम पिच म्हणू शकते ती.
कदाचित असं शमिका बोलेल ती मम्मा पण म्हणू शकते, पण it's okay. पण या सगळ्यानंतर राधिका, आपण नेहमी असं म्हणतो जसं ती म्हटली की राईट फ्रॉम the decoration पासूनची सुरुवात असते आणि त्याचे किस्से असतात
हो.
हो.
करेक्ट.
की यावेळेचं डेकोरेशन असं झालेलं, त्यावेळेचं डेकोरेशन असं झालेलं.
करेक्ट.
काय काय आठवणी आहेत गणपती तुझ्या, त्याबद्दल आम्हाला सांग.
<chuckles> खूपच अ, भयानक आठवणी पण आहेत.
राईट
लाइटिंग करतानाच्या वेळेला शॉक लागलेले आहेत काही-काही वेळेला.
हो.
त्यामुळे भरपूर मजा असते एकदम. प्रत्येक वेळेला डेकोरेशनची थीम काय असणार आहे, मग त्याचं अ, सार्वजनिक आपण काही मेसेज देऊ शकतो का डेकोरेशनमधनं, हा एक थॉट असतो. सिम्पल, क्यूट अ, असं डेकोरेशनचे आम्ही वेगवेगळे अ, आयडियाज काढत असतो नेहमी.
राईट.
सो अ, म्हणजे दरवर्षी काही ना काहीतरी त्याच्यातनं शिकायला मिळत असतं आणि अ, दरवेळची मजा वेगळीच असते.
आणि मला खूप भारी हे वाटतंय की आज अशा दोन गायिका आपल्यासोबत आल्या जे आपल्यासाठी एक कमाल मैफल करण्याचं पहिलं गाणं झालंय. शमिका, या पॉईंटला कुठलं गाणं आहे, कोण सादर करतं? राधिका करेल?
येस.
राधिका, कुठलं गाणं आहे प्लीज?
येस, मला वाटतं राधिकाने करावं आणि मला म्हणजे मी तिला अशी फरमाईश करेन, कारण ती ना खूप छान लहान मुलाच्या आवाजात गाणी गाते, हे सगळ्यांना माहिती आहे ऑलरेडी, बट माझं फेवरेट आहे ते आणि तिने तिच्या यूट्यूब चॅनलवरती ते टाकलं आहे.
राईट, एक्झॅक्टली,
पण आज खास आपल्या या पुढारीच्या गणेशोत्सवासाठी तिने हे सादर करावं.
येस.
खूप गोड गाणं आहे, मी राधिकाला सांगते ते गायला.
येस.
<laughs>
आणि हे बाय the वे माझं टिळकाईमधलं विविध गुणदर्शन कार्यक्रम जे असतात,
या,
हां हां,
त्यातलं हे माझं पहिलं गाणं होतं गायलेलं.
क्या बात.
करेक्ट.
त्यामुळे ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहे गाणं.
किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जप्पा जीवाला, किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला. दहा दिवसांसाठी येता रोज रोज मोदक खाता, दहा दिवसांसाठी येता रोज रोज मोदक खाता, हवावरून दुधाचा तो घोट कशाला, हवावरून दुधाचा तो घोट कशाला, इतकं गोड खाऊ नका जप्पा जीवाला, किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला. हळूच तुमच्या कानात सांगते तेवढं माझं ऐका, हळूच तुमच्या कानात सांगते तेवढं माझं ऐका, बाप्पा तुमचे सगळे मोदक तुम्ही मला देऊन टाका, तुमचे सगळे मोदक तुम्ही मला देऊन टाका, मग नको कशाचीही भीती तुम्हाला, मग नको कशाचीही भीती तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जप्पा जीवाला, किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जप्पा जीवाला, इतकं गोड खाऊ नका जप्पा जीवाला, इतकं गोड खाऊ नका जप्पा जीवाला.
खूप मस्त वाटलं. आणि जे खऱ्या अर्थानं मी इंस्टाग्राम जेव्हापासून फॉलो करतोय राधिकाला, खूप गोडपणे ती करते आणि खूप सातत्याने ती करते आणि ते
हो.
Thank you.
खऱ्या अर्थानं तिचा Audience आहे.
Yes.
Very nice, super job.
Thank you.
या सगळ्यानंतर राधिकाने जसं सांगितलं की तिचं ते आयुष्य पहिलं गाणं सादर करणं होतं.
हो.
शमिका, आपण नेहमी आपण भेटलोय, आपण गणपतीच्या निमित्ताने अनेकदा गप्पा मारल्यात, अनेकदा आपण दिवाळीच्या निमित्ताने गप्पा मारल्यात, पण तरीही आपली कलेची सुरुवात कुठे ना कुठे या उत्सवाच्या
अनेकदा. हो.
Correct, correct.
निमित्तानेच होते.
नक्कीच, नक्कीच.
मग ते घरात होणं असो, ते बाहेर कुठेतरी होणं असो, म्हणजे मुंबईच्या कल्चरमध्ये आमच्याकडे उत्सवाची सुरुवात कुठून होते तर बाबा फॅन्सी ड्रेसने आमच्या कलेची सुरुवात होते, कारण कॉलनी कल्चरमध्ये वाढलेले लोक आहोत.
Correct.
तुम्ही कोकणातले आहात, तुम्हा तुमच्याकडे तुमची कला जी सादर करण्याचा प्रकार असेल तो मैफिलीतून, तो भजनातून होत असेल, तर तेच होतं का या कलेची सुरुवात तुझी त्या गणपती उत्सवांमधून झाली का?
नक्कीच. आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कॉन्फिडन्स, जो स्टेजवरचा जो कॉन्फिडन्स आहे तो या उत्सवातल्या आपण विविध गुणदर्शन जसं राधिका म्हणाली, जे ते जे कार्यक्रम असतात
Correct. Correct.
राईट.
ना, आपल्याला जेव्हा कळत पण नसतं की भीती वाटणे म्हणजे काय असतं किंवा अँझायटी म्हणजे काय असतं, ह्या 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 ज्या टर्म्स आहेत नवीन आलेल्या आत्ता, तर आपण लहान असताना कुठे एवढा विचार करतो की अरे बापरे आता समोर कोण बसलंय आणि माझा आवाज लागेल का, माझा सूर लागेल का, हे काहीच विचार आपण लहानपणी करत नाही. आणि मला वाटतं तिथे ती सुरुवात होते कलाकाराची, जेव्हा बिनधास्त आपण लोकांसमोर, आपल्या नातेवाईकांसमोर, गणपती बाप्पासमोर किंवा कोणी असेल तरी त्यांच्यासमोर बिनधास्त आपलं गाणं, आपली कला आपण सादर करायला लागतो.
Correct.
ते ह्या सगळ्या कार्यक्रमांमधनं ती सुरुवात होते. तर माझी सुरुवात अशीच झाली आहे, म्हणजे टिळकाळी गणेशोत्सव मंडळाच्या विविध गुणदर्शन कार्यक्रमांमधून <laughs> माझी सुरुवात झाली.
Right.
आणि लहानपणी तर मी गायचे पण नाही, मी डान्स करायचे. त्यामुळे माझी सुरुवात अशी झाली की म्हणजे तिथे खरं मला स्टेज कॉन्फिडन्स काय आहे म्हणजे मला कळतही नव्हतं, पण ते नकळत ते संस्कार माझ्यावर झाले आणि ॲज अ कलाकार मी तिकडनं घडायला लागले असं म्हणेन.
Oh. Right. Right.
आमच्याकडे लहानपणीचे खूप सारे व्हिडिओज आहेत, तर त्याच्यामध्ये मला आठवतं मी तिचा अर्धा तासाचा डान्स बघितला स्टेजवरचा.
Right. <laughs> Very nice.
<laughs>
म्हणजे बघा किती नॉस्टॅल्जिया सुरू आहे.
आणि म्हणजे कसं सांगते मी, माझं बघून बघून राधिका अगदी अडीच वर्षाची वगैरे असेल, तर माझा डान्स संपता संपता ती अचानक स्टेजवर आली आणि ती नाचायला लागली.
ओ
म्हणजे हे जे असतं ना की ती सुरुवात असते की एक कलाकार घडण्याची आणि ते तो कॉन्फिडन्स मिळवण्याची, तर ते स्टेज खूप आमच्या दोघींसाठी स्पेशल आहे.
राईट.
ॲब्सोल्यूट.
आणि मला आता वाटलंय की तिने नॉस्टॅल्जिया क्रिएट केला तिच्या गाण्यातून, तू कोणता नॉस्टॅल्जिया क्रिएट करणार आहेस? तू ते गाणं पहिलं सादर केलं होतंस, तयार केलं होतं जे तुम्ही सादर करू शकता?
हो, मी म्हणजे तेव्हा स्पर्धा वगैरे खूप केल्यात आणि त्याच्यासाठी मी इवलेसे रोप नावाचा अभंग तयार केला होता.
हा
मोगरा फुलला जो प्रचलित अभंग आहे त्यालाच ही वेगळी चाल आहे. कल्पना झोकरकरांचा हा अभंग आहे आणि लहानपणी मला अत्यंत मी आवडीने तो गायचे, अजूनही गाते, पण तो लक्षात राहिला अशा कारणाने की सगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये मी तो अभंग गायचे.
तो गातो. राईट.
<laughs> आ आ इवले से रोप लावियले द्वारी, इवले से रोप लावियले द्वारी, इवले से रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, तयाचा वेलू गेला गगनावरी, तयाचा वेलू हो गेला गगनावरी, इवले से रोप लावियले द्वारी, इवले से रोप लावियले द्वारी. मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, फुले वेचिता बहरू कळियासी आला, कळियासी आला, हो कळियासी आला. इवले से रोप लावियले द्वारी, इवले से रोप लावियले द्वारी, इवले से रोप लावियले द्वारी.
भारी आणि खूप मस्त वाटलं ऐकल्यानंतर. आणि आत्ता कारण आपल्याकडे प्रेक्षक दोन बहिणी आल्या, त्यामुळे आता त्या बहिणींचं प्रश्न मी काही काढून ठेवलेत,
अरे बाप!
अरे!
त्यामुळे आता मी ते विचारणार. म्हणजे मोरया मोरया म्हटल्यावर जसं आपल्यासोबत ओमकार आहे, आपल्यासोबत विशाल आहे, जे वादक आपले मित्र आहेत ते पण इकडे बसणार आहेत.
येस येस
पण खऱ्या अर्थानं ते सुद्धा म्हणतील की आम्ही नेहमी एक वेगळा क्रिएट करण्याचा प्रयत्न करतो मोरया मोरयामध्ये, ही घरातली मैफल आहे.
हो.
तर मला सांग, सगळ्यात आवडता आवडती गोष्ट जर राधिकामधली आवडते की तिचा स्वभावातला एक गुण असेल जो फक्त तिच्यात आहे असं तुला वाटतं?
डिटर्मिनेशन.
ओके, वायस वर्सा आवडती गोष्ट जी तुला शमिकामधली प्रचंड आवडते स्वभावातली?
तिचा न्यूट्रलपणा.
ओके, हा गुण आहे.
हो.
ओ, that's nice.
Yes. <chuckles>
त्याच्यानंतर आवडता पदार्थ जो तिला सगळ्यात जास्त आवडतो उत्सवांमध्ये खायला, जो घरी तुमच्या जास्त बनतो, जो तिला प्रचंड आवडतो?
उत्सवांमध्ये बनतो असा मला माहिती नाही तिला आवडीने ती काय, पण ती मसालेदार आणि असं खूप आवडीने खाते आणि बटाट्याचे काप, केळाचे काप वगैरे असं फ्राईड जे काही आहे ते ती आवडीने खाते.
राईट. तू नाही बोलू शकते जर तुला आवडत
नाही म्हणजे गोड पण असतं.
हां, गोड पण असतं, पण मी तिला कधी एवढं आवडीने असं बकाबक गोड खाताना
<laughs> राईट,
काजू कतली.
बघितलं नाही.
काजू कतली या
ओके, नाईस. आवडता पदार्थ
मोदक. नाही आवडत?
नाही?
नाही, मी मोदक करते उत्कृष्ट, पण मला अजिबात आवडत नाही खायला, सॉरी. हां,
खुपणारी गोष्ट काय
खुपणारी गोष्ट,
राधिकामधली? तुला पण विचार करायचा.
खूप सिक्रेटिव्ह आहे ती. हां, ओव्हर सिक्रेटिव्ह आहे आणि म्हणजे आपण ओळखूच नाही शकत ती काय विचार करत असेल.
ओ, क्या बात है राधिका.
ती अ, मीन राशीप्रमाणे आहे, त्यामुळे ती थोडीशी तंद्रीत असते स्वतःच्या कायम.
राईट,
म्हणजे बोलायला गेलं तर ही व वेगळीकडे अशी बघत असते. अगं ए मी तुझ्याशी बोलते असं होतं.
क्या बात है.
गणपती बाप्पा मोरया.
नबीची धांदल भुईचं मंगल, नबीची धांदल भुईचं मंगल, सावळस सावळ जे डोई रे गाळल र, डोई रे गाळल र, डोई रे गाळल. जणू किसनाच्या हाती ढगांचा पावा, सुर सुखाचा सांगावा, ये र ये भेटा ये र जीवया कुळ र, जीवया कुळ. हो तान्या रोपासाठी आबाळाच्या काठी, लेकरांच्या ललाटी एर माय पोटी, एर माय पोटी, एर माय पोटी. थेंब थेंब सांडर राना मंदिर, दिसरातीस या सांदर, मन कोल्हाळल तर भांबावल, ये भिजवाया ये बांदर. तान्या रोपासाठी आबाळाच्या काठी, लेकरांच्या ललाटी, ये रमाय पोटी, ये रमाय पोटी, ये रमाय पोटी, ये रमाय पोटी.
आपण ज्या एका क्षेत्रात येतो आणि आपल्याला खऱ्या अर्थानं क्षेत्र खुणावत असतं, तिला ते खरं तर खुणावत होतं.
हम्म, हम्म.
तू आताच म्हटलीस की तुझा एक डान्स व्हिडिओ बघून ती डान्स करायला लागली, कदाचित तुला पाहून तिला कलेची सुरुवात झाली असेल, तुला कोणाला तरी पाहून झाली असेल ऑब्व्हियसली.
नक्कीच, नक्कीच.
पण आज तिचं ते काम पाहून किती आनंद तुला मिळतो की ती एका वेगळ्या तिचा तिला जे आवडतं ते काम करते, तिला जे वाटतं ते काम करते आणि ती सामर्थ्यपणे करते.
अगदीच, तू अगदी माझ्या मनातली वाक्य बोललास. कारण राधिकाला मी लहानपणापासून आता बघतीये. मी मगाशी म्हटलं तसं डिटर्मिनेशन हे काय असतं हे मी कधी कधी तिच्याकडनं शिकते, की ते काम होईपर्यंत फक्त ते कामच तिला दिसत असतं, बाकी म्हणजे कितीही डिस्ट्रॅक्शन झाली तरी ते होईपर्यंत ती त्याच्यामध्येच असते आणि ते काम ती पूर्णत्वाला नेऊनच त्याच्यातनं बाहेर पडते.
राईट राईट
तर ही ॲज अ कलाकार म्हणून तिच्याकडनं मी नेहमी शिकत असते. आणि ऑफकोर्स म्हणजे मी लहानपणी कीबोर्ड वाजवायचे, तो माझ्या हातातून गेला, तो निसटला आणि तो तिने हडप केला आणि मला परत कधीच मिळाला नाही कीबोर्ड तो.
<laughs> मिळाला नाही.
पण त्याच्यातनं तिने स्वतः म्हणजे कॉर्ड शोधणं असेल किंवा सूर, म्हणजे ती शिकत नव्हती तेव्हा, ती आपणहून
राईट.
नाही, म्हणजे मला फक्त कानांनी कळत होतं मी काय वाजवते, मला त्या
ऐकून वाजवायचे. हां,
वाव.
नोट्सची नावं माहिती नसायची.
तिला माहिती नव्हतं सारेगमप, म्हणजे ती मला बघायची आणि मग हे तू काय वाजवलं विचारायची, मग मी दाखवायचे.
<laughs>
मग मी एकदा दाखवलं की ती त्याच्यावरती तिचं ती करत राहायची. म्हणजे हे जे स्वतःचं एक वलय त्याला देणं अस-, अस-, असेल तर हे प्रत्येक बाबतीत तिच्याकडे आहे.
आपल्यासोबत अशी एक व्यक्ती असणं जी आपल्याला कदाचित सांगत नसेल, कदाचित काही प्रत्येक ठिकाणी काही तुला हे तू चुकीचं करतेस, हे बरोबर करतेस सांगत नसेल, पण ती आहे.
ॲब्सोल्यूट. ॲब्सोल्यूट.
हे आहे असणं किती महत्त्वाचं तुझ्यासाठी शमिका?
माझ्यासाठी मी कुठचंही म्हणजे कंपोज केलेलं असेल, प्रोड्यूस केलेलं असेल, गायलेलं असेल, तर आई आणि ही हे दोघी माझ्यासाठी फिल्टर आहेत की त्यांच्याकडनं गाणं पास झालं की मला कशाचीच चिंता नसते, की त्यांच्याकडनं येस आलं ना मग नक्की आवडणार बाकीच्यांना.
वा, क्या बात.
So हा माझ्यासाठी एक खूप मेजर काय म्हणू शकतो पाठिंबा आहे, सगळ्यात मोठा पाठिंबा आहे हा, की त्यांच्याकडनं अप्रुव्हल आल्यानंतर मला कशाचंच टेन्शन नसतं.
right.
गणपती बाप्पा मोरया.